आता लग्नाचा हॅपी बर्थडे करतात ना, नाही का? हो, आता लेकर सगळं करायलेत हॅपी बर्थडे, नवरदेव नवरच करायचा आजोबाला ना आजीला. बापा बापा बापा, आजी म्हणती माझं काय आता का वय आहे का काय आहे? अहो आहे सुविधा म्हणले घेऊ द्या, नाही का? का सगळी शूटिंग सुद्धा. हो काय लग्नात आपल्या थाट नव्हता असा थाट करायचं पोरा, आता ते पाहायचंच काम नाही. मग अशा प्रकारचा वाढदिवस आपण साजरा करीत असतो, प्रत्येक वेळेला भगवंताचं स्वागत करीत असतो. आपलं पत्रम पुष्पम फलम तोयम, का देवाचं स्वागत केलं म्हणजे आपलंही स्वागत होतं, आपल्या बुद्धीला समाधान प्राप्त होतं. आणि आपण साधा व्यवहार आहे, आपण जर लोकाला जर गोड बोललो तर लोक आपल्याला बोलतील, नाही का? मग तसं आपण देवाकडे जर गेलो तर देव आपल्याकडे येतील, नाही तर कशाची येतात का? म्हणून इंद्रिय ताब्यात या ठिकाणी ठेवून, वाणी शुद्ध ठेवून स्वागत झालं पाहिजे. आपल्या शेजार पाजाऱ्याचं स्वागत झालं पाहिजे. जवळ कोण आहेत आपल्या? अगोदर शेजारी, नाही का? आणि मग पाहुणे रावणे येतं का? मग शेजाऱ्याला जवळ करावं लागतं अगोदर, नाही तर शेजाऱ्याच्या घराला केर ढकलायचा, झाडलेला केर शेजाऱ्याकडे, हे असं काय कामाचं नाही का? तसं काही कामाचं नाही. मग ते वाद होते, निर्माण होते, नाही का? मग मग अशानं जमल का? खरकट पाणी शेजाऱ्याच्या घरात समोर, शेजाऱ्याच्या समोर ह्याचा ढीक, कचऱ्याचा ढीक, चार दोन दिवस झाले आता म्हणले बोलायचंच काम राहिलं नाही, आता आपण आपलाच उचलून टाकीत जात जा, कुठं रोजचे भांडणं करायचे, नाही का? मग आता आपण तरी एक जण समजूतदारपणानं राहावं लागल ना, दोघं जण तटबाज म्हणल्यावर कसं जमल, नाही का? सगळं इचका वांगा होऊन जातो का? गावामध्ये शेजाऱ्याचं वैरत्व कधी नसू नये, गल्लीतलं वैरत्व कधी नसू नये का? आपला हा संसार थाटानं चलावा. आपल्याला देवानं पाठविले कशा करता हे आपण विसरून जातो, तिसरीच कुठाने करीत बसतो आपण, नाही का? जे संपत्तीला आपण या ठिकाणी जमवायला पाहतो ती जिला जमिलय ते बरोबर जात नाही, आणि जे नाही बरोबर जात आहे त्याची खटपट जास्त करते, तर जे बरोबर जाणार आहे तिथं कमी पावर पडायली. म्हणून आपली कमी पावर होऊ नये का? जे जाणार आहे त्याचा जास्त हावहाव करू नये. जे आपल्या बरोबर येणार आहे का, चांगला होता, चांगला आहे, कोणाला त्रास द्यायला नाही, हे आपल्या बरोबर जातं. मग जे बरोबर जात आहे त्याच्याशी जास्त प्रेम ठेवायला पाहिजे, नाही का? काही काही आता तर काय झाला प्रकार म्हणताल तर गावात माणसं सुद्धा राहिले नाहीत हो का? सगळे शहरनच चालले, तर गावामध्ये सगळे गावाच्या गावं ओस पडायलेत, सगळेच जण शहरमध्ये चाललेत का? शिक्षणाच्या, नोकरीच्या, याच्या सगळ्या ह्याच्यामुळं. मग जे आहेत त्याच्याशी आपुलकी ठेवावी.
मग अशा प्रकारचं त्या ठिकाणी थाटानं लग्न लागलं आणि आकुती नामक स्त्रीच्या ठिकाणी एक वर्षाचा काळ झाला, त्यांच्या ठिकाणी भगवंताचा अवतार झाला. हा यज्ञनारायणाचा अवतार होता. यतस्तो पुरुष साक्षीर विष्णोर्यज्ञ स्वरूप धृग या स्त्रिया दक्षिणा भूते रशभूता न पायिनी अनन्या स्वगृहे पुत्रा पुत्रं तोतरोषिता स्वायंभवो मुदा युक्तो रुचिर्जग्राह दक्षिमां यज्ञनारायण भगवान की. आणि सोबत लक्ष्मी माता आल्या, त्यांचं नाव फक्त बदललं, त्यांचं नाव होतं दक्षिणा. दोघं बरोबर आले. आणि लक्ष्मीचा आणि भगवंताचा कधी विसंग होत नाही का, म्हणून दोघाचं लग्न त्या ठिकाणी थाटानं लागलं. कोणाचं? यज्ञनारायणाचं आणि दक्षिणाचं. शुभमंगल सावधान. पुढं कालांतरानं बारा पुत्र झाले. बारा पुत्रांचे नाव तोष, प्रतोष, संतोष, भद्र, शांते, इडस्पते, इद्म, कवे, विभो, स्वनभ, सुदेव, रोचन. तुषित नाम ते देव झाले. आणि त्यांनी राज राज्यकारभार चांगला प्रकारचा त्या ठिकाणी पाहिला. आणि तिसरी मुलगी जी आहे दक्षाला देऊन टाकली स्वयंभू म्हणून. दक्षाय ब्रह्मपुत्राय प्रसूते भगवान मनोहो प्रयच्छन्ति कृतं सर्गं त्रैलोक्यां विततो महान. दक्षाला देऊन टाकल्यानंतर तिच्या ठिकाणी सोळा सुंदर कन्या झाल्या. आणि शुकदेवजी वर्णन करतात की हे राजा, धर्माला तेरा देऊन टाकल्या. कोणी मोठ्या झाल्या मुली धर्माला देऊन टाकल्या, अग्नीला एक देऊन टाकली, पितरांना एक देऊन टाकली, तारक्ष नामांच्या देवाला एक देऊन टाकली. मुली मोठ्या झाल्या, लग्न करून टाकलं दक्षानं. काल.